प्रेक्षक हो, नमस्कार. आज आपण अ, बोतार्डे गावातील अ, एक अ, प्रगतिशील शेतकरी सन्माननीय रामदास जयराम आमले यांच्या फार्म हाऊसवरती आपण आलेलो आहोत. पाहू शकता या ठिकाणी ह्या आंब्याची लागवड अतिशय छान अशा पद्धतीने ही लागवड आहे. पहा, ही इस्रायली पद्धतीची लागवड. थोड्याच वेळापूर्वी नाना या ठिकाणावरून अ, त्यांच्या घरी गेले, परंतु आमची गाठभेट झाली नाही. मीही बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी आलो, मला माहीत नव्हतं, परंतु आज आल्यानंतर अतिशय प्रफुल्लित असं वातावरण या ठिकाणी वाटतं आहे. आपण पाहू शकता ही इस्रायल पद्धतीची लागवड. बोतार्डे गावातील एक अ, अष्टपैलू व्यक्तिमत्व, हा त्यांचा अवाढव्य असा खर्च. पहा, अतिशय छान अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. पाहू शकताय आपण आंबा लागवड, त्याचप्रमाणे खाली भुईमुग आहे, सोयाबीन आहे. अतिशय छान अशा पद्धतीने त्यांनी डेव्हलप केलेलं हे क्षेत्र आहे. पाहू शकताय, नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत आपण पाहू शकताय. आणि इकडं वानरांची जास्त करून भीती असल्यामुळे त्यांनी हे पहा किती छान अशा पद्धतीनं हे सिक्युअर राहावं म्हणून हे कुंपण असं केलेलं आहे. पाहू शकताय, जुन्नर तालुक्यातील मौजे बोतार्डे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, दत्त मंदिर येथील हे प्रगतिशील शेतकरी आहेत. निसर्गाच्या सानिध्याच्या आपण फार जवळ आलेलो आहोत. आपण पाहू शकता इथे. आता आपल्याला अ, ठोक अशी आकडेवारी सांगता येणार नाही, परंतु आंब्याची ही लागवड पाहू शकताय. मला तरी वाटतंय दोन हजाराच्या आसपास देखील ही झाडं असू शकतील, इतके मोठ्या प्रमाणात अ, लागवड आहे. आपण खाली बाबा आहेत, त्यांच्या शेतामध्ये काम करणारे आहेत, त्यांना आपण थोड्या वेळात आपण माहिती घेऊयात त्यांच्याकडून. तरी देखील आपल्याला हा दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. आपण ज्या ठिकाणी जातो, आपल्या कार्यक्रमाचं नावच असं आहे, फेरफटका रानमातीचा वेध महाराष्ट्राचा. आपण गावोगावी जातो, गावच्या व्यथा वेदना तसेच एक चांगल्या पद्धतीचे जे माहिती असते ते आपण पाहत असतो. पहा, हे छान असं वातावरण आहे. समोर पाहिलं तर खानगाव गाव दिसतं आहे. इकडे ह्या बाजूला आपल्या समोरच सुराळे दिसत आहे.
तरी पण आपण हा जाणून घेण्याचा प्रयत्न उद्या देखील आपण करणार आहोत. नानांच्या माध्यमातून आपण ही कशा पद्धतीने लागवड केली आहे आणि याला खर्च, बाकीच्या गोष्टी, इतर देखील शेतकरी आहेत त्यांना देखील एक चांगली माहिती मिळेल की उत्पादन कसं होतं, उत्पन्न त्यातून कसं काढलं जातं, हे आपण माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेणारच आहोत. आज योग आला म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. मला मोह आवरला नाही म्हणून मी हे आज खरं तर शूटिंग करतो आहे. अतिशय छान पद्धतीने अशी लागवड आहे. प्रगतीशील शेतकरी म्हणून यांचा नामोल्लेख जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागात देखील केला तरी वावगं ठरणार आहे आणि आहेत. हे माझे सरपंच देखील बोतार्डे गावचे होते. पाहू शकताय, छान अशा पद्धतीचं हे फार्म हाऊस. अवाढव्य खर्च आहे आणि म्हणतात ना, कष्टाला जोड नसते, परंतु कष्ट हेच आपल्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवायचं आहे. नानांनी हा किती छान असा उपक्रम म्हणता येणार नाही, परंतु शेती कशी डेव्हलप करावी हा इतर शेतकऱ्यांपुढे खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे. पाहू शकताय ही आंब्याची लागवड. साधारण आपल्याला क्रम माहीत नाही कधी साधारण किती दिवसाचे हे झाड आहेत, परंतु नानांना आपण या बाबतीमध्ये विचारणार आहोत किती दिवसाचे झाड आहे, कारण इतर शेतकऱ्यांना देखील हा उपक्रम म्हणजे इतर शेतकरी देखील त्यांच्या माध्यमातून माहिती घेऊन आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे काही गोष्टी डेव्हलप करता येतील हा जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न आहे. उद्या मी ह्याचा सविस्तर व्हिडिओ बनवेलच. ते नेहमी येत असतात, परंतु आता मला माहीत नव्हतं इकडं एवढं मोठं डेव्हलप केलेलं असेल. पहा, स्वच्छ असा परिसर पाहू शकता आपण. हा भुईमुगाचं क्षेत्र आहे. आपण जाणून घेऊयात थोड्या वेळामध्ये, त्या बाबांकडून देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे पाण्यासाठी पिंप वगैरे त्यांनी केलेलं आहे. अतिशय छान अशा पद्धतीचं हे वातावरण. समोरचा हा भला मोठा डोंगर आणि त्याच्या शेजारीच त्यांनी ही डेव्हलप केलेली जमीन पाहू शकता.
अतिशय छान अशा पद्धतीचं हे वातावरण, हे फार्म हाऊस. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तेच हे फार्म हाऊस आहे. अतिशय छान वातावरणामध्ये, उन्हाळ्यामध्ये तर अतिशय छान असं वातावरण वाटत असेल. असा पाण्याचा आवाज देखील येतोय. निसर्गाच्या सानिध्यामध्ये खरोखर जमीन असावी आणि त्याचा मनमुराद आनंद हा खरोखर उन्हाळा पावसाळा असेल, इतर ऋतू असतील, त्याच्यामध्ये घेण्याचा हा आनंद खरंच द्विगुणित होण्यासारखा आहे. चारही बाजूने डोंगर आणि त्यामध्ये अतिशय डेव्हलप केलेली ही जमीन. नानांची आणि आपली गाठभेट होऊ शकली नाही काही कारणास्तव, कारण ते लवकरच या ठिकाणाहून आज गेलेत मला वाटतं जुन्नरला, आणि आपण त्यांच्यानंतर आपण ह्या ठिकाणी आलो. परंतु उद्या ही माहिती जाणून घेण्यासाठी मी अवश्य येईल, कारण मला हा परिसर इतका भावला आहे. पहा, त्यांच्याकडून हा जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. इतकं शेतकऱ्यांना देखील एक आदर्शवत ही गोष्ट आहे, कारण एवढं सोपं नसतं. एक शेतकरी, एक मुराब्बे राजकारणी, तसेच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं हे व्यक्तिमत्व. आणि त्यांच्या माध्यमातून पहा ना किती सुसंपन्न अशा वातावरणात जमीन डेव्हलप केलेली आहे. मग असे त्यांच्या बंधूंनी सांगितलं की ही इस्रायली पद्धतीची लागवड आहे आणि खरोखरीच तीन वर्षानंतर हे उत्पन्न कशा प्रकारचं असू शकतं ह्याच्याबद्दलची आपल्याला उत्सुकता आहेच आहे. ते कशा पद्धतीनं उत्पादन काढतायत आणि कशा पद्धतीने त्यांना ह्याच्यामध्ये त्रास झाला आहे लागवडीसाठी किंवा बाकीच्या गोष्टी असतील, कशा पद्धतीने त्यांनी ह्याच्यावरती मात करून हा सगळा परिसर डेव्हलप केला. परिसर डेव्हलपच केला, परंतु इतरांच्या समोर एक चांगला आदर्श, म्हणजे इतरही शेतकरी आहेत, परंतु मी आज पहिल्यांदा बघतोय की एवढं मोठं क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये एवढी मोठी आंब्याची झाडं दोन हजारच्या पुढे पण असू शकतील, आपल्याला अंदाज माहीत नाही, परंतु आपण हे ठोक आकडा त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न उद्या आपण करणारच आहोत.
शेतकऱ्यांसाठी एक आदर्शवत असा पहा ना, किती छान पद्धतीने ही लागवड आहे. हे किती फुटावरती असते, किती फुटावरती ह्याची लागवड केली जाते, हे त्यांच्याकडून आपण उद्या जाणून घेण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. तत्पूर्वी आपण आजच्या ह्या ब्लॉगला आपण येथेच स्टॉप करूयात आणि उद्या नक्कीच ह्याच माध्यमातून जाण्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. उद्याला नक्कीच आपण पुढील ब्लॉगमध्ये भेटूयात. नाना देखील त्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत असतील, त्यांची खास मुलाखत आपण नक्कीच घेऊयात.